आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. हे स्वातंत्र्य आपल्याला भारतीय स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागामुळे मिळाले. loknirdhaar चॅनलकडून तुम्हा सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशभरात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. तसेच malavanमध्ये देखील ह्या दिनानिमित्त उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. malavan येथील Kandalgaon मधील तलाठी कार्यालय Kandalgaon व ग्रामपंचायत Kandalgaon येथे सकाळी आठ वाजता ध्वजारोहण करण्यात आले. ह्या दरम्यान पूर्ण प्राथमिक शाळा व अंगणवाडी शाळेमधून सर्व लहान मुलं उपस्थित होते. त्याचबरोबर Kandalgaon सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, Kandalgaon मधील सर्व शासकीय अधिकारी व Kandalgaon कर्मचारी उपस्थित होते. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त Kandalgaon ग्रामस्थांची ध्वजारोहणाला लक्षणीय उपस्थिती होती.